चोळला हां, पाणी येईपर्यंत तो पिठात टाकला. आता मिरची जिरं करून घेतलं मिक्सर बारीक आणि त्यानंतर कोथिंबीर, नंतर ओवा टाकला, चार किंचित हळद टाकली. हां, आता तेल टाकायचं मोहन म्हणून. हां, मोहन तीन चमचे टाकले. हां, हळूहळू पाणी टाकायचं. करायचं नाही, खूप घट्ट पण करायचं नाही, हातातून गळायला नको असं पीठ भिजवायचं. पीठ आपल्या हातातून गळायला नको. चांगलं चांगलं हलवून घ्यायचं, त्याला मिक्स चांगलं करायचं, म्हणजे सगळीकडे सगळीकडे लागतं, नाही तर उकलं ना. सोडा वेळेवर टाकून घ्यायचा, चांगला हलवायचा. आता करताना सोडा टाकून घ्या. जाड मिरच्या होत्या म्हणून एका मिरच्या चार फाकड्या केल्या आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ भरलं, ते पिठामध्ये भरून मीठ थोडं थोडं लावायचं आधी. टाकला. हां, छान झालं पीठ, काहीच पाण्याची गरज नाही तिला. दोन तीन टाकून देते वाटल्यास. हां बोलू, हे आता भजी तयार झाली. हे पहा, खुसखुशीत झाली छान.